चालली का मग नटून फटून कार्यक्रमाला? थोडीफार माणसानं लाज ठेवावी बाबा, आपल्याला पण थोडाफार काही हे किंमत आहे का नाही, मान आहे का नाही, असा विचार करावा. कुठं पण असं न बोलवता पळू नये. खरं कुठं पण असं लगे ओळखू येतंय मला. माणसानं जर आपल्याला बाबा एक मानानं या आमच्या इकडं कार्यक्रम आहे जेवायला या, असं एक दोन तीनदा तरी म्हणावं तेव्हा माणसानं जावं. तुला एकदा पण कुणी बोललं नाही की ये बाई आमच्या कार्यक्रमाला, आणि तू तयार होऊन निघाली. मी असा कधी कुठं जात नाही बघा, आपल्याला बोलवलं ना तर जायचं. विनाकारण न बोलवता तयार होऊन चालले. तिच्या बहिणीचा कार्यक्रम हाय, तिला एकदा पण निमंत्रण आलं नाही की तू ये. ती काल फक्त एवढं बोलून गेलती, बड्डेला आलती ना त्रिशाच्या, तेव्हा बोलून गेलती की उद्या माझा कार्यक्रम आहे. आणि काय दोन बोकडं कापलेत वाटतंय त्यांनी, मग हिला फक्त तेवढं सांगून गेलेले. त्यावरच ही कवापासून वाट बघायली आज ही <laughs> की आता येईल पुन्हा येईल बोलवायला, पण ती काय हिला बोलवायला आली नाही ना काय नाही. तिचे पैसे आहेत हिच्याकडं, तेवढं मागायला मात्र का नाही आलेली. मग पैसे म्हटलं देऊ म्हटलं, थांब जरा आमची पण चोरी झाली आहे म्हटलं घरात. पण तिनं असं म्हणले नाही की ताय कार्यक्रम हाय चल भाकरी करू लाग काय तर करू लाग. आणि ही बिनमान ना पान मै तेरा मैमान चालली नटून पटून. तुझं मेकअप कशामुळे चालू आहे? तू साडी वगैरे तिथं काढून कशामुळे ठेवली? आता त्रिशा थांब, इकडे ये, मोबाईल पडल बाया, इकडे ये. आत्यानं काकांनं तुला काल बड्डेला लय मस्त मस्त विश केलं, गोड गोड पप्पी दिली, तुला गिफ्ट पाठवलं आपल्या एका आत्यानं. हा हा thank you म्हण, हा म्हण की thank you असं म्हण सगळ्यांना, all of you thank you, thank you my uncle and aunties असं म्हण की. मम्मी सोबत चालली तू जेवण करायला तिकडं, अशी बस कार्यक्रमाला चालली. तुला काय सुद्धा इज्जत नाही बघ, बिलकुल रुपया एवढी. गप कशामुळे बसू मी? एकदा सुद्धा हिला बोलवायला आली नाही आणि ही चालली आपली. हा आत्याला आणि काकाला thank you म्हण. Thank you. ती मूडमध्ये असली की म्हणती, नाही तर नाही म्हणत. सेल्फ रिस्पेक्ट असावी माणसाची.
बेसाय तू एक काही मला माफ.
सकाळपासून उपाशी बसली, आता येईल, पुन्हा येईल बोलवायला, पण कुणी काय बोलवायला आलेलं नाही तिला. ते आहे आपला एक बंजारा व्हिडिओ बघितलाय का तू? म्हणजे त्याचं ट्रान्सलेट म्हणजे बंजारा भाषेत व्हिडिओ आहे, पण मी तुम्हाला मराठीत सांगतो म्हणजे तुम्हाला पण कळावं. ते आमची गीतांजलीबाई म्हणून आहे एक यूट्यूबर, म्हणजे पोरगा आहे ईशांत चव्हाण, त्याचं ती गीतांजलीबाई म्हणून आयडी आहे. तर तिनं व्हिडिओ काढलेला आहे की ती शेजारीनं येते तिची आणि तिला म्हणती, तुझ्या दिरानं तुला जेवायला बोलवलं नाही का, त्यांच्या तिथं बकरं कापलेलं आहे की. ती म्हणती, सकाळपासनं मी वाट बघत बसली की आता येतील, पुन्हा येतील, पण कुणी काय बोलवायला आलं नाही. तेव्हा मी आत्ता दिवस मावळता चटणी न भाकर खायली. ते लोक असले आहेत की चार चार बोकडं एका टायमिंगला असं हडप करतील, पण आम्हाला बोलत नाहीत. ती तसाच हिचा संग प्रसंग घडलेला आहे. तुला हसायला लाज तरी वाटते काय अजून? माझ्यासारखं तर गेलो नसतं बा, घरात आणायचं चटणी भाकर का होईल, पण आपलं यांना खायचं, यांना काय म्हणतात त्याला, मान सन्मानानं. असं कुठं पण बगर बोलवता पळू नये माणसं.
तुमच्यासारखं कुत्रा.
मी कधीच, तू सांग मला, बोलून पण कधी कुठं जातो का मी? मी कधी सुद्धा, मला कुणी का बोलवना, इथं पण कुणी का असं ना, आमचा कार्यक्रम आहे ये जेवायला असं म्हटलं तरी पण मी जात नाही. जिथं माझा हक्क चलतंय त्या दोनच घरी जातो मी. माझे दोन हक्क चलणारे, एक माझी लातूरची बहीण आणि दुसरा इथं आपल्या गावातलीच आहे निकिता, तुम्हाला माहीत आहे ना माझी भाची, त्यांच्या घरी, म्हणजे या बहिणीच्या घरी. आणि ही आमची दुसरी एक बहीण असती ना, ती तर काय करतच नाही बकऱ्याचा कार्यक्रम. तिचं कसं, ती होती बाहेरच, ती आत्ताच आलेली आहे ना तिकडून बाहेरून, त्यामुळं ती काय करत नाही. पण हिचं कधी पण असंच आहे, कधी पण ना रे ना. आता तिथं असं गाणं घ्यायचं, हाडानं दुखती दाढ ताई मला रसा रसा वाढ ग. पट्टी लागली असती ना, रसा रसा वाढ म्हणायचं, पण तुला रसाच भेटणार आहे तिथं. अजून निर्लज्जावानी हसती बिंडोक. थांबे, बिगर लाजेवानी हसती.
तुमच्यासारखं. आई, तू का मन व्हिडिओ माहित था बोल चार चालू ठेवायची.
ए, मराठीत बोल, मराठीत, हेच मराठीत पण बोलू शकते, त्यांना कळू दे तू काय म्हणली ते. म्हण की आता डबल मराठीत.
मला येत नाही.
कन्नड येते? You understand English language?
शीज कुठं पण जेवायला जाईन न बोलवता पण मान ना मान माहिती त्याला महिमान होईन. Yes, she's died. One old lady death. She <laughs> विचारिंग me who म्हातारी मरिंग, <laughs> हु म्हातारी मरिंग. एक म्हातारी मेली आहे, तिचा स्टेटस होता तो दाखवलाय ना, तेव्हापासून तेच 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 विचारते की म्हातारी मेली आहे म्हातारी. त्रिशा, तुझे केस असे कर, तुझी वेणी घालू का मी? घालू? तू पण जाणार आहे का आर्यन मग जेवायला? त्रिशा पण नाही येणार मग.
मी पण जात नाही.
असा अपमान झाला एका बाईचा, नुसती अशी गार झाली पाण्यासारखी, बरफ, एकदम बरफ.
मी काय कुठं जाणार आहे का?
हा, मग कुठं जाणार आहे?
हा, घरात झोपणार आहे आता जाऊन. लई बोलायला एक तासभर झालंय.
खरं आता बघतो की तू झोपती का घरात जाऊन, बघतो की.
ऐकायली. हा, बघते बघते.
आता व्हिडिओ संपत आला, मी व्हिडिओ थांबवा म्हणतोय तवा बोलायला लागली ती.
कुत्र्यासारखं चालू केला आवाज, गप बसा म्हणला, आता गप बसल, पुन्हा गप बसल. कुत्र्यासारखं बड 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 बड.
चावू का मग? कुत्रा आहे ना, कुत्र्यासारखं बडबड, मग चावू का?
पाणी धरा.
पाणी सुद्धा पिली नाही आज, म्हणायला लागली पोटात जागा ठेवती म्हणून. आता बोलवते पुन्हा बोलवते, कुणी बोलवा नाव.
आयो. तर गप.
मटण आणि माशाची कधीच मी लेकरांना कमी करत नाही. तिला पण म्हणजे लेकरांना म्हणजे घरातच आणतोय, ती पण खाती रोज. डेली डेली मासा असतंय आमच्या घरात.
आणि आता काय मी माशांना जेवली नाही का?
त्रिशा
मी काय उपाशी आहे का आता?
उपाशीच आहे तू, मला माहित आहे. मी काय म्हटलं हिला, मी आलो हॉटेलवर बसलेलो, तिकडून आलो, मग माझी बहीण आलेली ते केसांना मेहंदी लावण्यासाठी हिच्याकडं.
तुमच्यासारखं आहे आधी का
मग ह्या दोघी बसलेल्या, मग हिला म्हटलं मी जेवायला आणखी, म्हणलं जेवण करू.
टायर काढता.
आणि ही लगेच मला बोलली मी आता भाकरीला म्हणजे जेवणाला हात सुद्धा लावणार नाही.
हा हा,
मग मी लगेच ओळखला की बाबा, म्हटलं ही ना अशी कस काय बोलली. मग मी म्हटलं ही नका नाही त्यांना ती वाट बघायली फक्त चल की ग मानण्याची.
उपाशी बिपाशी.
हिनं साडी फिडी सगळ्या काढून ठेवल्या तिकडं जाण्यासाठी. लैला त्यो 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 त्यो
कुठं काढून ठेवले? कुठं साडी आहे ती?
त्यो तिथं आहे ना, बघितलंय.
बघितलंय उग कुत्र्यासारखं बडबड करून.
पचका झालाय र तुझ्या तर.
हा, तुमच्यासारखं. हा, मला पण येतंय मोप मारायला. त्या दिवशी असंच केला हो मला.
आ
व्हिडिओ काढताना मला असंच व्हिडिओ काढून व्हिडिओ काढून लावला दोन तीन चापटा. हम्म.
मग जास्त सटसट केलं ना डोक्यात घुसलं की मग तसं असतंय माझं.
सट सट केला.
जाऊ नको असं बिनलाजावानी.
मी काय चालली काय आता?
जातीये तू, मला माहित आहे.
हा, जाते.
तू जेवण का कर ना मग?
मी काय आता उपाशी आहे का?
मग काय उपाशीच आहे तू?
तुमच्या पुढे काय केलं मी? जेवण केलं का दिवसभर तुमच्यासाठी बसू का उपाशी?
कधी?
कधी येईल आणि कधी गिळाव आणि कधी त्याच्यासारखं करू.
कधी खाल्ले तू? तू तू जास्त आवाज वाढवू नको.
हा, जास्त तुम्ही पण लई एक तासभर वाढले.
त्या तोंडातनं पाणी यायलंय बघ त्या मटणासाठी. टक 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 टक.
मला काय मटणच मिळत नाही तुमच्यासारखं तोंडात पाणी आणावं. उगं बडबड लावला कुत्र्यावानी. माझ्या माग लागल्या मग काय खरं नाही तुमचं. उगाच चप्पल बघितलंय का?
चप्पल बघितलंय का तिथं पडलेला? लावेल तोंडावर.
तोंडावर.
काल मला एका ताईची कमेंट आलेली, काय भारी दिसतो यार दादा तू, तुला ती बाई सूट करत नाही, काय नुसतं भाव खाती.
शूट करत नाही, भाव खाते. तुमच्यासारखं बडबड करत बसते कुत्र्यासारखं. आवाज तर एवढं मोठं, माझा आवाज आहे बारीक.
अयो बाबा बाबा बाबा, लय बारीक आवाज र. अरे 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 अरे, तो आली काय की तुझी बहीण, आवाज यायलाय. तो आवाज येतोय तुला? लगेच कान देऊन ऐकती म्हणजे हिच्या मनात जायचंय, फक्त तिने यावं म्हणून असतंय. मी तवा जेवायला वाढ म्हणायलोय, म्हणली जेवणाला हात पण लावणार नाही.
मी असं म्हणले खरंच बोलायचं
तोंड पुस आधी, तू तोंड पुस, माकडासारखं तोंड तुझं ते पुस पुस. खरं बोलली नाही तू?
तसं म्हणले मी.
मी बोलवल ताईला पण बाहेर.
हा,
मी तुला म्हटलं जेवायला वाढ, जेवायचं आण म्हटलं.
मी अगोदर जेवण केले, तुम्ही जेवा आता.
नाही नाही, तशी बोललीच नाही, मी हात सुद्धा लावणार नाही अशी बोलली तू.
हा, लावल्या नाही. काय बोलता उगच्या उग चेष्टा लावला काय?
अय आर्यन, तू होता का रे तवा? काय म्हणली ही? मी जेवणाला हात पण लावणार नाही.
हा म्हणले मी. आता तुमचं म्हणणं काय?
अगं असं जायचं नसतंय, माझं म्हणणं एवढंच आहे की मान ना मान माहित त्याला मेहमान म्हणायचं नसतं.
हा, जायचं नसतं. सकाळी आलं नव्हतं का ती बोलवायला? त्याच्या गाडीवर बसून गेलो ना हो तुम्ही.
मला कार्यक्रमात कुठं पैसे मागायला आलता त्यो, मला म्हटला तुमच्याकडले पैसे द्या तेवढाच.
पैसे मागायला आलत का?
आणि मला जरी त्याने बाबा म्हटलं पण असतं की या, तरी पण मी काही जात नसतो. तुला पण माहित आहे माझं फक्त दोनच ठिकाण, असं काय असलं तर दोनच ठिकाण जातो.
दोन
एक लातूरची बहीण, एक गावातली इथली बहीण. जी बहीण ती माझी एक्सपायर झालेली आहे ना ती, आता ती एक्सपायर झाल्यापासनं तिकडं पण कसं कार्यक्रम जास्त करत नाहीत ना. पहिली बहीण होती तर सारखं असायचं, नाहीतर आता माझ्या असत्यात मग ते येत्यात. त्यांनी पण कोणीकडे जात नाही आणि मी पण कोणीकडे जात नाही. मी त्यांच्याकडं आणि त्यांनी माझ्याकडं, एवढंच चालतंय आमचं. आता
बुकत बसा तसं रडायला.
रडायला आली बघा एक, रडायलाच आली. अरे आर्यन बकेट आण र, अश्रून तेवढं पाणी तरी भरून घेऊ, झाडांसाठी होईल ते. खारट खारट अश्रू खारट असतोय माहित,
गप आता तरी गप बस.
जळती माझ्या ओठांवर.
हा, म्हशास
तोंड बघा आरशात, तिकडे बघ, तिकडे बघ. ओय ताई दादा, कोण हिरो सारखा दिसायलाय?
Zero, double zero.
Double zero ही.
कोण?
तू.
गप दिस.
आता असंच लावेल तुला. अरे वाजू नको ना भरमीट डोक्याच्या. ह्या पोराला तर रोज कठीण कर, कठीण कर आर्यन म्हणू म्हणून थकलोय मी. असा झोप धोपटून काढणार आहे त्याला, लय मार खाणार आहे तो.
तुम्ही पण लय मराठी मारता मन, कुठं मराठी, अर्धी गोरमाटी.
अर्धी गोरमाटी नसते ती.
मिक्स.
असा धोपटून धोपटणार आहे असं. आर होत असते, बडे बडे शहरों में अशी छोट्या मोठ्या गोष्टी होत असती है ना. हा. आता कसं असते माहिती आहे का, आम्ही कंटिन्यू कोणत्या भाषेचा वापर करतो? बंजारा. मग त्यामुळं का नाही एखादा शब्द निघतो इकडं तिकडं, सगळे ॲडजस्ट करून घेतात मला. हा, माझे भाऊ ताई एवढे आहेत ना चांगले, त्यांनी काल एवढ्या भरभरून शुभेच्छा दिल्या, त्याचा आनंद तुला कधी समजणारच नाही. तुझ्या कोणत्या एका कुत्र्यानं कोणतं कुठं स्टेटस ठेवला काय माझ्या पोरीचा, हॅपी बर्थडे त्रिशा म्हणून? त्यांचं गुणगान गात बसते.
मी म्हणाले का त्यांचं गुणगान?
फोन सुद्धा आला नाही. कुणीतरी स्टेटस ठेवायला पाहिजे, कुणीतरी.
कोणीतरी तोंड आहे म्हणूनच ठीक आहे की.
तोंड पण कसलं आहे आपला, एकदम हिरो सारखा.
हिरो.
नादच खुळा, ऐ नादच खुळा. तुला असा हा बदका जर दिला ना, ये 2.5 किलो का हाथ है, अगर तुम पे गिरा तो तुम गिर जाओगी.
तुम ऊपर जाएंगे फिर.
तुम ऐसा गिर जाओगी.
फिर तुम ऊपर जाएंगे.
कैसे जाएंगे मैं ऊपर? ऐसे वड़के वड़के जाएंगे क्या? मेरे को क्या पंख लगे हैं क्या उड़ने को ऐसे वरती वरती?
तुम्ही उगाच बहाणा काढायला काय?
कोणाचा फोन आलाय त्रिशा? जामुन. तिला जामुन लय आवडतात. कोणी जर विचारलं तिला खायला काय देऊ, जामुनच म्हणते. बंद पडलेला फोन घेऊन दाखव. एक मिनिट, एक मिनिट, फोन मी बोलतो ना. जामुन, ह्याला बॅटरी पण नाही. आमच्या बाबांचा जुना फोन आहे तो बिघडलेला, त्याला बॅटरी पण नाही. हॅलो, जामुन घेऊन या म्हण, कोणाला म्हणती काय माहित. तिकडं घेऊन येते म्हणते जामुन. सॉरी बरं का, व्हिडिओ लईच लांबला, सॉरी, माफ करा मला. बोलत बोलत लांबला व्हिडिओ. तरी पण तुम्ही इथपर्यंत आला असाल तर त्रिशाला गुलाबजामुन चार दादा अशी कमेंट टाका. सोड, सोड नकटे, सोड, सोड, अरे ग सोड. राईस, बर बर, सोड. राईस कमेंट करा. चला, बाय बाय. जायचंय आम्हाला मटण खायला. हा, बाय. सरक बंद करू दे, नाहीतर देईल थोबाड फुट.